आज या परळच्या नाक्यावरती, जिथे मडके बुवाने आंबेडकर चळवळीची सुरुवात केलेली, ह्या नाक्यावरती आमच्या आंबेडकर चळवळीतील युवा नेते आणि एक चांगले परिपूर्ण उद्योजक यशवंत भाऊ गंगावणे हे आज इथे आम्हाला धावती भेट दिलेली आहे. आणि ह्या नाक्यावरती त्यांच्याबरोबर सतीश कुमार साळुंके, तसेच माझ्याबरोबर ओझर पंचायत समितीचे अतिरिक्त चिटणीस आणि आनंदराज आंबेडकरांचे खास जवळचे तसे प्रकाशभाई करोळकर आहेत. याचबरोबर पनवेल विभागातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, ओझर पंचायतचे नेते उत्तमजी पवार हे आम्ही आज गंगावणेसोबत आहोत. आणि मला वाटतं की आमची ही आजची शूटिंग हे गंगावणेचे चिरंजीव करत आहेत आणि गंगावणेसारखा एक युवा नेता आमच्या कोकणाला लाभला, एक चांगला उद्योजक म्हणून बाबासाहेबांच्या नावाने उद्योग उभे करून अनेक छोट्या मोठ्या तरुणांना रोजगार देत आहे. ह्या गोष्टीचा अखंड आंबेडकरी समाजाला अभिमान आहे. गंगावणे साहेब, स्वागत.